श्री स्वामी समर्थ. श्रावणी रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. इथे मी तुम्हाला आज बाजरीच्या खारोड्या करून दाखवणार आहे. उन्हाळ्यामध्ये हा दुपारी खायला पदार्थ खूप चांगला आहे. खारोड्या मस्त अशा थोडं फ्राय करायच्या किंवा तळून खायच्या किंवा अशाच खा, खूप सुंदर अशा ह्या बाजरीच्या खारोड्या लागतात. चला तर आपण वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे खारोड्या बनवण्यासाठी तर मी 4 ग्लास बाजरी सकाळी भिजवत घातली होती. आता संध्याकाळ झालेली आहे, म्हणजे पूर्ण दिवसभर बाजरी छान भिजलेली, स्वच्छ करून पाण्यात भिजत घातलेली आहे. आता ही पाण्याच्या बाहेर काढायची, निथळून सगळी पूर्ण पाणी काढून एका कपड्यामध्ये आपल्याला बांधून ठेवायचं आहे. आणि उद्या जेवढ्या लागतील तेवढी बाजरी घ्यायचं, तुम्हाला जेवढी लागते ना तेवढ्या अशाच पद्धतीने भिजत घालायचं. सकाळी दिवसभर भिजू घालायची आणि रात्री आता पाण्यातून काढायची आणि कपड्यामध्ये बांधून ठेवायची. उद्या आपल्याला हा खारोड्या बनवून घ्यायचे. आता हे मी एका चाळणीमध्ये काढून घेते. हे पाहू शकता, इथं मी चाळणीमध्ये ही बाजरी काढून घेतलेली आहे. आता ही बाजरी आपल्याला स्वच्छ कपड्यामध्ये बांधून ठेवायची आहे, अशी ओलसरच बांधून ठेवायची. आता स्वच्छ कपडा घेतलेला आहे मी पांढरा, त्याच्यामध्ये ही बाजरी टाकायची. पूर्ण पाणी निथळून घेतलेलं आहे. आता हे कापड असं बांधून घ्यायचं आणि याची गाठ मारायची. अशा पद्धतीनं फिट्ट अशी गाठ मारून टाकायची आणि ह्याच्यावरती एका पातेल्यामध्ये ठेवून वरी झाकण ठेवून हे ठेवून द्यायची. सकाळपर्यंत अशीच बाजरी आपल्याला बांधून ठेवायची आहे. हे बघा, अशा पद्धतीनं गच्च असं कपड्यामध्ये बांधून घ्यायचं आणि असंच वाटल्यास चाळणीवर ठेवा किंवा कशामध्ये ठेवून वरून आपण झाकण ठेवून काही भांडं झाकण ठेवायचं आणि हे ठेवून द्यायचे आणि आपल्याला सकाळी हे मिक्सरमधून काढून ह्याच्या खारोड्या बनवून घ्यायचे. रात्रभर मी अशीच बाजरी धुवून ठेवली होती, दिवसभर भिजवत घातली आणि रात्रभर ठेवली. आता पाहूया आपण, छान कोरडी झालेली आहे, पूर्ण कपडा सुकलेला आहे. कपड्यामध्ये गच्च बांधून ठेवायची. हे बघा, मोड आलेले आहे छान. आपली बाजरी हलके फुलके होते खारोड्या, म्हणजे पचायला हलकं फुलकं होतं, म्हणून अशा पद्धतीने करायच्या. आता ही ना आपल्याला एकतर मिक्सरमध्ये जाडसर असं काढून घ्यायचं किंवा तुमच्याकडे जातं वगैरे असेल ना, जात्यावरती जाडसर काढून घ्यायचं, बारीक करायचं नाही, रवाळ असं ठेवायचं. आता मी इथं माझ्याकडे जात आहे, त्याच्यामध्ये हे मी भरडून घेणार आहे बाजरी. आता ह्या जात्यावरती मी ह्याची बाजरीची भरड काढून घेणार आहे. एकदम मोठंही नाही, एकदम जाडी नाही ठेवायचं, रवाळ असं ठेवायचं आहे आपल्याला हे. अशा पद्धतीने मी सगळं हे भरडून घेणार आहे. तुम्ही मिक्सरमध्ये काढू शकता.
मी छान अशी आता बाजरी मी दळून घेतलेली आहे जाडसर अशी. बघा अशा पद्धतीनं तिला थोडंसं चाळून घेऊया आपण. जे जे काही बाजरी राहील ना ते वरती राहते. मोठ्या चाळणीनं चाळून घ्यायचं, गहू चाळायच्या त्या चाळणीने हे बाजरी चाळून घ्यायची आहे. तुम्ही जात्यामध्ये नाही काढू शकता किंवा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढू शकता. पल्स मोडवर काढायचं, कमी जास्त कमी जास्त करून. इथं मी आता ही बाजरी चाळून घेणार आहे. इथे एक कपडा घेतलेला आहे, हा तो बाजरी बांधलेला कपडा नाही आहे, दुसरा आहे. आता याच्यावरती आपल्याला ह्या चाळणी वाटं ही बाजरी थोडीशी चाळून घ्यायची. जे मोठं येते ना परत एकदा मिक्सरच्या भांड्यामध्ये मी काढून घेणार आहे. जात्यामध्ये थोडंसं जाडसर निघालेलं आहे म्हणून हे निघालं आहे. आता हे मिक्सरमध्ये मी काढून घेणार आहे. तुम्ही डायरेक्ट मिक्सरच्या भांड्यामध्ये काढा. हे बघा अशा पद्धतीने सगळी बाजरी पाहिजे. हे बघा रवाळ अशी आहे. तुम्ही डायरेक्ट मिक्सरमध्ये काढला तर एवढं निघत नाही, थोडं वलसर होतं म्हणून जात्यात निघत नव्हतं. हे वर चाळलेलं आहे. आता हे डायरेक्ट मिक्सरमध्ये काढून मी याच्यामध्ये टाकून घेते, चाळायची गरज नाही. असं रवाळ असं काढून घेते. छोटं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे म्हणजे पटकन निघतं. बघा ही बाजरी छान निघालेली आहे, वर चाळलेली. आता अशा पद्धतीने सगळी बाजरी चाळून घ्यायची, सॉरी मिक्सरमध्ये काढून घ्यायची आहे. आता ही बाजरी आपल्याला मोजून घ्यायची आहे, त्याच पद्धतीनं पाणी टाकायचं आहे. आता ही बाजरी एका पातेल्यामध्ये जे काढलेली रवाळ अशी बाजरी आहे ना ते एका पातेल्यामध्ये मोजून घ्यायचं, म्हणजे पाण्याचं प्रमाण कळतं आपल्याला. घरचं कोणतंही भांडं घ्यायचं, मी ते पातेलं घेतलेलं आहे. हे बरोबर एक पातेलं आपलं हे बाजरीचं पीठ झालेलं आहे. आता ह्या पातेल्यानेच 2 पातेलं आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे शिजवायसाठी. एक पाणी गरम करायला ठेवूया. ह्या पातेल्यातलं मी याच्यात टाकून घेते आणि 2 पातेले पाणी घेते मोजून, म्हणजे दुप्पट पाणी लागणार आहे आपल्याला. कोणत्याही भांड्याने मोजू शकता. एक मोठं पातेलं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये इथे पातेलेभर पाणी घेतलेलं आहे. हे एक पातेलं आहे, आणखीन एक पातेलं टाकूया. हे दुसरं पातेलं. आता हे पाणी छान उकळून घ्यायचंय. पाणी गॅसवर ठेवूया आधी. तिकडं पाणी उकळेपर्यंत एक वाटण तयार करूया. 15 ते 20 पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहेत तिथे मी. भरपूर लसण टाकायचा, छान लागतात खारुड्या. आणि मी थोडं लाल आणि थोडं हिरवं वापरणार आहे. लाल एक 2-3 हिरव्या मिरच्या मी कट करून घेतल्या, ते टाकून घेते. लसण, हिरवी मिरची, जिरं 4 चमचे, ह्या छोट्या चमच्याने हे 1 चमचा, 2 3 4, पोहे खायच्या चमच्याने 2 चमचे टाकायचे. थोडंसं जास्त तुम्हाला आवडत असेल तर टाकू शकता. 1 चमचा मीठ टाकून हे काढून घ्यायचं, म्हणजे काळं पडत नाही. एकदम बारीक पेस्ट करायची नाही, असं जाडसर वाटून घ्यायचं.
इथे पाण्याला छान उकळी आलेली आहे. हवं तर तुम्ही याच्यातलं एक ग्लासभर पाणी काढून घेऊ शकता आणि लागलं तर नंतर टाकू शकता, पण हे बरोबर माप आहे. आता ह्याच्यामध्ये आपण ते हिरवी मिरचीचं वाटण टाकूया. जिरं, हिरवी मिरची आणि लसण टाकलेलं आहे मी. थोडंसं लाल तिखट वापरणार आहे मी. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ थोडं कमीच टाकायचं, नंतर तळल्यानंतर किंवा भाजल्यानंतर नुसती खारोडी छान लागते, थोडं जास्त लागतं वाळल्यानंतर. लाल तिखट थोडंसं, भरपूर अशी कट केलेली कोथिंबीर, अर्धी वाटी तीळ, पांढरे तीळ मिक्स करून मीठ पाहून घ्या एकदा आणि मग थोडं थोडं करून आपल्याला बाजरीचं पीठ टाकून हे फेटून घ्यायचं आहे. गाठी न होऊ देता एका हाताने टाकायचं आणि असं एका हाताने फेटायचं, किंवा कुणाची तरी मदत घ्यायचं, एक जण असं फिरवायचं आणि एक जण टाकायचं. इथे मी वाटीच्या सहाय्याने थोडं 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 टाकत आहे आणि असं फेटून घ्यायचं, गुठळी न होऊ देता. असंच आता सगळं टाकून हे फेटून घेऊया. इथे मी सगळी बाजरी टाकून मी फेटून घेतलेला आहे मस्त. हे बघा असं पातळ वाटतंय, पण ह्याला चांगलं आपल्याला 40 ते 45 मिनिटं छान शिजून घ्यायचं. मिडियम टू लो गॅसवर थोडा थोड्या वेळाने असं पळीने फिरवत राहायचं आणि छान शिजवून घ्यायचं आपल्याला. पूर्णपणे शिजलं ना की छान मस्त अशी खारोडी तयार होते. मध्ये मध्ये थोडंसं असं हलवत राहायचं म्हणजे बुडाला चिटकणार नाही. चांगलं 40 मिनिटं आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. एक 20 मिनिटं झालेले आहेत, मध्येच मी असं पळीने हलवत राहिले. हे बघा छान घट्ट होत आलेले आहे. आणखीन 20 मिनिटं आपल्याला छान शिजवून घ्यायचे. हे बघा आता हे आणखीन 20 ते 25 मिनिटं शिजवून घ्यायचे. एकदम साय आल्यासारखं येते त्याच्यावरती, मग शिजल्या जातं ते. 40 ते 50 मिनिटं मी खारोड्या शिजून घेतलेल्या, खारोड्याचं चीक. हे बघा असं वरती साय आल्यासारखं येते. आता हे समजायचं की आपलं छान शिजून झालेलं आहे. हे बघा अशा पद्धतीने हे पीठ तयार झालेलं आहे शिजून चीक. आता काय करायचं, हे असंच ठेवून द्यायचं. गॅस बंद केलेला आहे इथे मी. आता एक तासभराने तुम्ही घातलं तरी काही हरकत नाही थंड झाल्यावरती. आता असंच झाकण ठेवून आपण ठेवून देऊया. छान असं घट्ट येईल, असं मस्त घालणार येईल, खारोडी छान घालता येते. बाकीचे कामं होईपर्यंत असंच ठेवून द्यायचं. आता हे मी 50 मिनटं, जवळजवळ 50 मिनटं छान शिजून घेतलेलं आहे. हे बघा अशा पद्धतीनं. आता हे झाकण ठेवून ठेवू देऊया. मग आपलं काम झालं की ह्या खारोड्या घालून घ्यायच्या.
किंवा तुम्ही लगेच परातीमध्ये थंड करून घेऊ शकता आणि लगेच घालून घ्यायच्या जर तुम्हाला घाई असेल तर. आता मी असंच ठेवणार आहे एक तासभर. एक तास झालेला आहे. इथे पातेल्यातले मी अर्ध्या एका परातीमध्ये काढलेले आहे. आता छान खारोड्या घालून घेऊयाच्या. इथे मी गॅलरीत घालणार आहे खारोड्या. हे बघा, पातेल्यात अर्धा आहे चीक खारोड्याचा आणि अर्धा इथं मी परातीमध्ये घेतलेला आहे. इथं छान असा स्वच्छ कापड अंतरलेला आहे, त्याच्यामध्ये अशा पद्धतीनं खारोड्या घालून घ्यायच्यात आपल्याला. छोट्या मोठ्या तुमच्या आवडीनुसार घालू शकता. थोडं पाणी घ्यायचं साईडला, पाण्यामध्ये हात बुडवायचा, थोडं चिकट असतं ना. हे बघा, अशा पद्धतीनं खारोड्या घालून घ्यायच्या. तुमच्या आवडीनुसार बनवून घ्या, छोटे किंवा मोठे.
अशा प्रकारे सर्व.
अशा प्रकारे मी सगळ्या खारोड्या इथे बनवून घेणार आहे आणि छानपैकी 2 दिवस उन्हाला वाळून घ्यायच्या, म्हणजे वर्षभर या खारोड्याला काहीच होत नाही. अशा पद्धतीनं मी सर्व खारोड्या बनवून घेतलेल्या आहेत. ह्या मी उन्हाला सरकून घेतलेल्या गॅलरीमध्ये. इथे मी 2 दिवस वाळवून घेणार आहे छान आणि मग डब्यामध्ये भरून ठेवायचे आणि हवे तेव्हा भाजून किंवा तळून खाऊ शकता किंवा अशाच खायच्या. शेंगदाण्यासोबत मस्त लागते हे खारोडी. 2 दिवस मी कडकडीत उन्हामध्ये खारोड्या वाळून घेतल्या, छानपैकी वाळलेले आहेत. आता मी एका भरणीमध्ये किंवा डब्यामध्ये भरून ठेवणार आहे. हे खारोड्या तुम्ही तळून पण खाऊ शकता किंवा अशाच खाऊ शकता, शेंगदाणे किंवा पापडासोबत खाऊ शकता. खूप सुंदर अशा लागतात ज्वारीच्या पापडासोबत, किंवा तुम्ही फ्राय करून पण तेल टाकून थोडंसं फ्राय करून पण खाऊ शकता. हा आपल्या खारोड्या ते तयार आहेत. हा.